नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई उच्च न्यायालयामध्ये निघालेल्या शिपाई हमाल या भरतीबाबतची महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयीचे प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयामार्फत लेखीसाठी एकूण तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे त्यांना आता एकशे पंचवीस रुपये ही एक्झाम शुल्क भरावे लागणार आहे. तर आता आपण पाहणार आहोत हे एक्झाम शुल्क तुम्ही कशा प्रकारे भरू शकता. तर का मित्रांनो, एक्झाम शुल्क भरण्यासाठी ही जी वेबसाईट दिलेली आहे Bombay high court dot N I C dot in he site open करायची. ही साईट ओपन केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला रिक्रुटमेंट दिसत आहे, तर या रिक्रुटमेंटवर तुम्हाला क्लिक करावं लागेल. ठीक आहे, या रिक्रुटमेंटवर क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला बघा या ठिकाणी पिऊन हमाल या भरतीबाबतची माहिती दिसत आहे. तर सर्वात खाली तुम्हाला या ठिकाणी दिसेल पेमेंट लिंक, लक्षात ठेवायचं पेमेंट लिंक. यामध्ये तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्यांची नियुक्ती करण्यात आलेली होती एक्झामसाठी आणि आता त्यांना एकशे पंचवीस रुपये फी भरावे लागणार आहे. आणि या ठिकाणी त्यांनी लिंक पण उपलब्ध करून देण्यात आलेली आहे पेमेंटसाठी. तर आतापर्यंत ज्या विद्यार्थ्यांनी आपली यादी पाहिली नसेल त्यांनी या साईटवर येऊन ही यादी दिलेली आहे या ठिकाणी लिस्ट ऑफ तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी एलिजिबल कॅन्डिडेट, यावर क्लिक करून तुम्ही हे संपूर्ण पी डी एफ डाउनलोड करू शकता. जर तुमचं नाव या यादीमध्ये नसेल तर खाली रिजेक्ट लिस्ट दिलेली आहे, या लिस्टमध्ये पण तुम्ही तुमचं नाव चेक करू शकता. पण निवड झालेली यादी मित्रांनो ही आहे तीन हजार आठशे अठ्ठ्याऐंशी विद्यार्थ्याची. तर बघा मित्रांनो, पेमेंट करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी पेमेंट लिंकवर क्लिक करावं लागेल. ठीक आहे, तर पेमेंट लिंकवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण माहिती उपलब्ध केल्या जाणार आहे. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी दिलेलं आहे. तर बघा या ठिकाणी कॅटेगरी दिलेली आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या पोस्टसाठी पेमेंट करत आहात. Bombay high court peon Hamal screening test दोन हजार चोवीस. ठीक आहे, तर या ठिकाणी तुम्हाला सिलेक्ट करायचं काही काम नाही आहे. तर या ठिकाणी बघा तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन I D टाकावं लागेल. तो registration I D P E N सुरू होतो, तो रजिस्ट्रेशन I D तुम्हाला या ठिकाणी टाकावं लागेल. रजिस्ट्रेशन I D टाकल्यानंतर डिटेल्स पेमेंट डिटेल्सवर क्लिक करायचं. ठीक आहे, लक्षात ठेवायचं तुम्हाला जो रजिस्ट्रेशन I D भेटलेला आहे पी ई ई एनपासून सुरू जो होतो तो रजिस्ट्रेशन I D तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल आणि तो I D टाकल्यानंतर या ठिकाणी पेमेंट डिटेल्सवर क्लिक करायचं. तर बघा मित्रांनो, पेमेंट डिटेल्सवर क्लिक केल्यानंतर असं इंटरफेस तुमचं या ठिकाणी ओपन होणार आहे. या ठिकाणी तुमचं रजिस्ट्रेशन I D number दिसेल, या ठिकाणी तुमचं नाव दिसेल आणि तुम्हाला एक्झाम शुल्क किती भरायचं हे माहिती दिसेल. या ठिकाणी रिमार्क टाकायचं, या ठिकाणी तुमचं जे डिटेल्स आहे हे माहिती टाकावं लागेल. ठीक आहे, नंतर तुम्हाला तुमचं नाव या ठिकाणी टाकावं लागेल, डेट ऑफ बर्थ टाकावं लागेल, मोबाईल क्रमांक टाकावा लागेल, ईमेल I D टाकावा लागेल. ठीक आहे मित्रांनो, तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती भरायची आणि आपलं पेमेंट या ठिकाणी करून घ्यायचं. ठीक आहे, तर माझ्याकडे एखाद्या विद्यार्थ्याचा I D नाही आहे तर मी तुम्हाला पेमेंट कशा प्रकारे करायचं हे सांगितलेलं असतं. तर मित्रांनो, तुम्ही ए टी एम आणि फोनपेच्या माध्यमातून आपलं पेमेंट या ठिकाणी करू शकता.
तर मित्रांनो, लक्षात ठेवायचं, याची अंतिम तारीख आहे पंधरा एप्रिल. पंधरा एप्रिल सायंकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही आपले पेमेंट या ठिकाणी करू शकता. पंधरा एप्रिल सायंकाळी पाच वाजेपर्यंत याची तारीख देण्यात आलेली आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आता सांगितलेलं आहे हे पेमेंट तुम्हाला कशा प्रकारे करायचं आहे. तर मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांनी आतापर्यंत आपली लिस्ट पाहिली नाही त्यांनी साईडवर जाऊन आपली लिस्ट चेक करून घ्यायची. ठीक आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.